ठाणे स्टेशन परिसरातील नागरिकांच्या वाढत्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि त्यावर उपाययोजना करण्यासाठी समाजसेवक अजय जया यांनी व्हॉइस ऑफ ठाणे ही मोहीम सुरू केली आहे या मोहिमेत ते थेट स्टेशनबाहेर उपस्थित राहून प्रवाशांच्या नागरिकांच्या तक्रारी प्रत्यक्ष ऐकून घेत आहेत मिळणाऱ्या सूचना आणि अडचणींची नोंद करून त्या संबंधित प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचे आणि आवश्यक उपाययोजना करण्याचे कामही त्यांनी हाती घेतले आहे व्हॉईस ऑफ ठाणे मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रशासन नागरिक संवादाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा अजय जया यांनी व्यक्त केली आहे आपण अजय जया फाउंडेशन ठाण्यामध्ये जे आ, स्टेशन मध्ये समस्या आहे ना ते लोकांनी सांगावं म्हणून आपण हे प्लॅटफॉर्म व्हॉइस ऑफ ठाणे म्हणून चालू करतोय म्हणजे जेणेकरून ज्या लोकांना इथे समस्या वाटतात ना स्टेशन मध्ये रिक्षाचा प्रॉब्लेम असेल बसचा प्रॉब्लेम असतील ते इथे येऊन त्यांनी त्या आमच्यासमोर त्यांनी हे विषय मांडावं आणि आपलं कॅमेरा टीम आहे ते त्या विषयाचा पूर्ण व्हिडिओ बनवू जे अधिकारी असतात संबंधित त्यांना त्या विषयपर्यंत आम्ही पोहोचू त्याचा पाठपुरावा करू आम्ही आणि आम्ही पुढे हे करणार आहेत की ज्या ज्या गोष्टी त्यांनी म्हटलेल्या आहेत म्हणजे ज्या लोकांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आमची ही टीम पूर्ण संपूर्ण तयारीमध्ये आहे तर पहिला दिवस म्हणून आम्ही ठाण्या स्टेशनमध्ये हे उपक्रम चालू करतोय त्याच्यामध्ये आमचे रिक्षा युनियनचे लोकं पण आहेत ते लोकं पण त्यांची जी काय समस्या आहे म्हणजे आपण फक्त एका तर्फे लोकांचे म्हणत नाही आहे स्टेशन स्टेशनमध्ये जी परिस्थिती आहे म्हणजे एका बाजूला बघितलं तर ट्रॅफिक पोलीस जास्त फाईन मारण्यामध्ये व्यस्त आहेत पण मॅनेजमेंटमध्ये नाही आहे हे तर दिसून येतं इथे आणि बेशिस्तपणाने कोणी पार्किंग करतं किंवा ह्या सगळ्या गोष्टी जे लोकांना वाटतं लोकांनी आमच्याकडे ते सांगावं आणि जे आम्ही लोकांसाठी काम करण्यासाठी सुरुवात करतो हो खूप लोकांना हा पहिल्यांदा अशा काय कार्यक्रम आहेत म्हणून त्या लोकांना त्या गोष्टी एवढे माहीत नाही लोकांना काय वाटतं आप की आपल्या काय समस्या असतील ते साईन कॅम्पेनिंग किंवा हे करणार आहेत आता साईन कॅम्पेन कॅम्पेनिंग म्हणजे काय ज्या गोष्टी आम्हाला वाटतं इथे पाहिजे त्याच्यावरती ते येऊन सही करणार आहेत आमचं असं म्हणणं आहे की तुमच्या ज्या ज्या समस्या आहेत तुम्ही ते आम्हाला सांगावं त्याच्यावरती आम्ही कन्सर्न अथॉरिटीशी बोलणं करू आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट सुद्धा आम्ही व्हिडिओच्या मार्फत त्यांना दाखवू आहे संपूर्ण नाही म्हणजे नाही ते कुठल्या ना प्रमाणात बदलतं फक्त लोकसंख्या वाढते कंजेशन आहे रोड अशा पद्धतीने वाढत आहे किंवा बदलतंय हे आम्हाला काय माहीत नाही कुठल्या पद्धतीने बदलत आहे पण हा आता आम्ही अजय ज्या फाउंडेशनच्या मार्फत हा ठाणे स्टेशनचा परिसरमध्ये जे काय प्रश्न आहेत त्यासाठी आजचा आहे पुढचं पाच दहा दिवसानंतर प्रत्येक विभागात जाऊन त्या विभागामध्ये जे जे इश्यूज आहेत त्या इश्यूजवरती आम्ही चर्चा करणार आहेत लोकांशी आणि त्याचं डॉक्युमेंटेशन केल्यानंतर तिकडे जे काही लोकप्रतिनिधी इलेक्शनसाठी उभे राहणार आहेत त्यांना आम्ही सांगणार आहेत की या गोष्टीवरती तुम्ही लक्ष द्या म्हणून आता इलेक्शन येणारच आहे पुढचं एक दोन महिन्यात तर तेव्हा लोकांना कळलं पाहिजे की त्यांची जे समस्या आहेत फक्त लोकांना येणार काय म्हणतात मेसेज करतात चॅटिंग मध्ये बोलतात की अशा गोष्टी आहेत पण समोर येऊन कोणी सांगत नाहीये पण आज आम्ही बघितलं लोक स्वतः आलेत आणि स्वतः त्यांची जी काय विषय आहेत ते मांडायला आज सुरुवात केलेली आहे बघा कसं आहे आता आपण रिक्षावाल्यांच्या ज्या प्रॉब्लेम्स आहेत त्या सुद्धा आम्ही त्याच्यावरती चर्चा केलेल्या आहेत जसं लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत त्या लोकांनी जसं आम्हाला सांगितलं इथे या ठिकाणी आम्हाला या या गोष्टीचा प्रॉब्लेम आहे तर त्याचा आपण कन्सर्न अथॉरिटीला सांगून त्याच्या तोडगा काढता येईल आणि लोकांना ज्या काही मागण्या आहेत ते पूर्ण करता येईल म्हणून आम्हाला आता कसं आहे कुठेतरी कुठला तरी एका व्हिडिओमध्ये आम्हाला ते समजून येतं की इकडचा हा प्रश्न आहे म्हणून किंवा कोणी मला फोन केला किंवा मला संपर्क साधल्यावरच आम्हाला ते कळतं म्हणून आज आम्ही काय केलं आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहे जेणेकरून लोकांनी आम्हाला सांगावं ते काय काय विषय आहेत प्रश्न असा आहे की ठाण्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना लोकांनी निवडून दिलेला आहे त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हे लोक की काम करत नाही असं वाटतंय का की जेणेकरून तुम्हाला पुढे काम द्यावं लागतं या सगळ्या गोष्टी बघा प्रत्येकाने आपल्या आपल्या कामाचा पद्धती करतात पण आता मला असं वाटतं सर त्यांनी चांगल्या पद्धतीने का, काम केलं असतं तर ही परिस्थिती झाली नसती लोकांची एवढे तक्रार आली नसतात आणि लोकांना कुठे म्हणजे असं कुठलाही प्लॅटफॉर्म मिळत नाही जिथे ते बोलू शकतात की अशा सगळ्या गोष्टी प्रॉब्लेम आहेत म्हणून म्हणून आम्ही लोकांकडे जातोय की बाबा तुम्ही आम्हाला सांगा आणि आम्हाला काय आम्ही काय खूप मोठे तज्ज्ञ नाही आहेत आम्ही त्या विषयावरती जे अधिकारी असतील त्यांच्याशी चर्चा करू आणि पाठपुरावा करू लोकांचा काय आहे की लोक तक्रार देतात पण पाठपुरावा कोणी करत नाहीये तर पाठपुरावा करण्यासाठी आजे जे फाउंडेशनचे जे सगळे माझे मित्र आहेत ते सगळे त्याच्यात सहभागी होऊन त्याचा पाठपुरावा मेन पाठपुरावा करून ते रिझल्ट घेऊन येण्याचा मेन हेतू आहे असं आहे की भरपूर लोकांना संध्याकाळ किंवा पी कार्स मध्ये तुम्ही म्हणाल तर त्यांना भरपूर काही अडचणी असतात जसं काय त्यांना ट्रॅफिक्स लागतात रिक्षा भेटत नाही भरपूर काही प्रॉब्लेम्स असतात तर ते प्रॉब्लेम त्यांचं जाणून घेणं आणि त्यांना पुढे हायलाईट करणं आणि त्यांचा सोल्युशन करणं हे आमचा उद्देश आहे खरं तर म्हणून आम्ही आज इकडे एकत्र झालोय की लोकांची आम्ही काय प्रतिक्रिया आहे ह्याबद्दल काय प्रॉब्लेम होत आहेत तुम्हाला ते आम्ही जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर त्याला पुढे फॉलोअप करून सोल्युशन काढणं ते आमचा उद्देश आहे त्यामुळे आज आम्ही इकडे जमा झालो असतो पहिला येस कसा रिस्पॉन्स येस लोक येत आहेत आतापर्यंत आता एक असे आले ते त्यांना ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होतो नंतर जे शेअरिंगवाले उभे असतात ज्यांना काय ऑथॉरिटी नसतात तरी पण ते उभे राहतात आणि त्यामुळे ते, ते लोकांना पोलिसवाले आले तर त्यांना धावायला लागतो त्याच्यामुळे पण ते गर्दी वगैरे हो होते आणि त्यांना ते प्रॉब्लेम होतो ते म्हणतात की मी फक्त वीस मिनिटाच्या अंतरात राहतो पण मला घरी पोहोचताना अर्धा पाऊन तास लागतो त्यामुळं ते ट्रॅफिक तर ते ट्रॅफिकचा आहे दुसरा रिक्षावाल्यांचा खूप प्रॉब्लेम असतो इकडे की जेव्हा जे पण ते असतात तेव्हा ते येत नाही आणि ते वेगळंच भाडं सांगतात त्यांना जे वाटतो ते म्हणजे जवळपासचा कोण असला तर ते शेअरिंग वाले मीटर सुद्धा पण ते लोक नाही घेत तर तेही एक प्रॉब्लेम आहे का रिक्षावाल्यांनी सर्वांनी जे जे मीटर भेटतो त्यांना ते घ्यायला पाहिजे असं ते असं लोक पण येतात एकंदरीत रिक्षावाल्यांच्या कशा पद्धतीचा प्रयत्न करणार सॉरी आपण हा उपक्रम राबवलेला आहे नागरिकांकडे प्रश्न येतो पण प्रश्नांवरती कशा पद्धतीने तोडगा काढणार आहे याकडे कशा पद्धतीने म्हणजे ओके आता आम्ही हे सर्व पुढे हायर ऑथॉरिटीजला सबमिट करू आणि त्यांना दाखवून म्हणजे की बाई हे प्रॉब्लेम होत आहेत तर यु गेन जस्ट शॉर्टेड आवड तर त्यासाठी आम्ही हेल्प करणार आहे म्हणजे लोकांना जाम प्रॉब्लेम आहेत हाना स्टेशन कारण काय आहे का आता आम्ही शिवसागर होटलचे तिथून आपण राईड घेतो ना तिथपासून आलोक पर्यंत ते शेअरिंग मारणारे रिक्षावाले पूर्ण चॉकअप करून ठेवतात रिक्षावर निघायला जागा मिळत नाही फोर व्हीलरवाल्यांना निघायला जागा मिळत नाही त्यामुळे इतर तर पूर्ण बघा आता पूर्ण समस्या इथे मोठी आहे आणि या साईडला टॅक्सी स्टँडला ते आपल्या टॅक्सी स्टँडमध्ये दुसरंही कोणाचीही गाडी अलाउड नाही आहे ते पोलिसवाले बेकायदेशीर टू व्हीलर बाईक मला वाटते कमीत कमी शंभर कमी ते दीडशे बाईक पार्किंग करता रोजचंय म्हणजे आम्हाला गाडी लावायला जागा मिळत नाही आणि बोलला तर शिवाय काय करतात म्हणजे फार प्रॉब्लेम आहे आणि एक भ्रष्ट ट्रॅफिक डिपार्टमेंट ट्रॅफिक डिपार्टमेंट बोलतं गरज नाही आहे हे लोक आता काय यांच्याकडनं पैसे घेतात काय घेतात काय माहीत नाही पण कायदा कायद्याने आम्ही कारवाई करायला बोलतो तरी कारवाई करत नाही कधी कधी झालं ते काय फोटो मारून येतात बाकी आमच्या रिक्षावाल्यावर बरोबर कायदेशीर कारवाई करतात म्हणजे काय गुन्हा नाही केला तरी फोटो मारतात पण या बाईकवाल्यावर काय कधी फोटो मारत नाही पूर्ण जागा पाहिजे पण जाऊन पाहिजे रिक्षा चालकांचा प्रॉब्लेम पूर्ण ठाण्यात आहे कारण काय ठाण्यात वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळे वेगळे रिक्षावाले शेअरिंग स्टँड लावून ठेवलेले ते सामान्य रिक्षावाल्यांना तिथे एकही रिक्षावाला सुद्धा लाईन लावून देत नाही म्हणजे शेअरिंग रिक्षा मध्ये असं वाटतंय की त्यांनी विकत घेतलेलं आहे म्हणजे हे रिक्षा काढले ती आमच्या स्टँड आमच्या स्टँड म्हणजे कोण काय बोलत नाही सामान्य रिक्षा लय त्रास आहे ते लाईनच पण तसाच आहे छोटा भाडा लोकल रिक्षा आणि मोठा भाडा दुसऱ्यांकडून धर्ज घेऊन जातात म्हणजे बघायला गेलं तर फार प्रॉब्लेम आहे भरपूर भरपूर रिक्षावाले ज्या माणसाकडे लायसन्स नाहीये बॅच नाहीये काही नाहीये तरी सुद्धा ते गाड्या चालवतात ट्रॅफिक डिपार्टमेंट त्याची तपासणी करत नाही काय नाही म्हणजे काय बोलून उपयोग नाही ठीक आहे तुम्ही मीडियावाले तर आपला घेत घ्याय घ्या म्हणजे माझी एकच मागणी आहे एक शिस्त पण व्यवस्थित काम झालं खाण्यात तर जरा बरं वाटेल आपल्याला पण आणि लोकांना पण